सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
अकरा वर्षीय मुलाने एका अल्पवयीन बालिकेवर अत्याचार केल्याची घटना रायपूर पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी बालक हा वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील एका गावचा मूळ रहिवासी आहे. काही काळापासून पीडित मुलगी आणि आरोपी बालक हे रायपूर पोलीस ठाणे हद्दीत राहत होते. दरम्यान सतरा जून रोजी आरोपी बालकाने सात वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार केला. यापूर्वी असा प्रकार त्याने केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. देशात महिलांची सुरक्षितता धोक्यात आली असून अल्पवयीन मुलीसुद्धा सुरक्षित नसल्याचे दुर्दैवी चित्र दिसून येत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.